आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुक्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील जे गोरगरीब घरकुलधारक आहेत, ज्यांना वाळूसा वाळूमुळे प्रचंड आर्थिक अडचण येत होती, वाळू महाग महाग असल्यामुळे त्यांना घरं बांधण्यासाठी जे शक्य होत नव्हतं, ही त्यांची मागणी लहुजी पॅंथर सेनेनं लक्षात घेऊन दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगोला पंचायत समितीवरती एक विराट मोर्चा आम्ही संघटनेच्या वतीनं काढला होता. संघटनेचे मार्गदर्शक सन्माननीय अभिषेक भैया कांबळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला होता. या मोर्चाची प्रशासनाने तसेच सरकारने गांभीर्याने दखल घेऊन या सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर सन्माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांनी तात्काळ सांगोला तालुक्यामध्ये घरकुलधारकांचा वाळू वाटपाचा विषय मार्गी लावण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने लहुजी पॅंथर सेनेच्या मार्फत जो मोर्चा घेण्यात आला होता त्याची दखल घेऊन आणि पाठपुरावा केला त्याची दखल घेऊन जे प्रशासनाने वाळूची मागणी पूर्ण केली त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार मानतो. तसेच सांगोला तालुक्यामध्ये एकूण सात हजार तीनशे एकतीस असे घरकुल लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्यापैकी सांगोला तालुक्यामध्ये एकूण अकरा वाळूचे गट प्रशासनाने तयार करण्याचे निश्चित केलेले आहे. एकूण अकरा. त्यापैकी प्राथमिक अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये मांजरी, सरगरवाडी, गळवेवाडी, मेडशिंगी आणि हातीद. पुन्हा एकदा सांगतो, मांजरी, सरगरवाडी, गळवेवाडी, मेडशिंगी आणि हातीद हे पहिले पाच वाळूचे गट या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहेत. ज्या ज्या घरकुलधारकांचा घरकुल I D हा पंचायत समितीला दिला जाईल, त्यातून पुढे घरकुल I D पाठपुरावा केल्यानंतर तहसीलदार साहेब या पाच ठिकाणाहून वाळू उपलब्ध करून देतील आणि हा लहुजी पॅंथर सेनेचा लढा यशस्वी झालेला आहे.
डॉक्टर बी यू पाटील यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला चोवीस तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच एन I C U यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय पी I C U या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त I P D आणि ओ पी डी विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा एकतीस शहाऐंशी.